नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज फुरसुंगी येथे एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या फुरसुंगी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर व आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर दुसरा सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6वरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर दुसरा सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5वरती पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या दुसरा सेमी क्रमांक 2मध्ये रणजित निंबाळकर सरांच्या सुंदर आणि बावऱ्याविरुद्ध बकासूर आणि कॉकटेल या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, नक्की कोण मारेल बाजी, बकासूर की सुंदर, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.